मेमरी कार्ड आणि पेनड्राईव्हने आता सीडीज आणि डीव्हीडीजला मागे टाकलंय. बाजारातील दृश्य पाहता सीडीज आणि डीव्हीडी कॅसेट हळूहळू नाहीशा होत आहेत.
लता मंगेशकर, मोहम्मद रफी, मुकेश कुमार, लक्ष्मीकांत प्यारेलाल अशा अनेक गीतकारांचे आवाज व त्यांची गाणी मॅग्नेटिक टेप म्हणजेच कॅसेट यात वारंवार ऐकण्यासाठी रेकॉर्डिंग होऊ लागल्या. दिवस रात्र या काळात गीत हे वाजू लागले. हळूहळू संशोधकांनी विविध अशा संशोधनाचा शोध लावत गेल्याने कॅसेटचे रूपांतर हे सीडी मध्ये होऊ लागले. डीव्हीडी व सीडीचा शोध हा एकोणीसशे ब्याण्णव साली लागला. यामुळे रिबीन कॅसेटची त्याचबरोबर या काळातील गाणी व फिल्म्स पाहण्यासाठी व्हीसीआर सुद्धा कालबाह्य झाले. यानंतर सीडी चालवण्यासाठी सीडी प्लेअर व डीव्हीडी प्लेअर जगात वापरण्यात आले. परंतु वाढत्या तंत्रज्ञानाच्या शोधामुळे या मोठ्या आकाराचे रूपांतर हे मेमरी कार्ड सारख्या वस्तूमध्ये होऊ लागले. त्याचबरोबर पेन ड्राईव्ह सुद्धा येऊ लागले. त्यामुळे कॅसेट व सीडी मध्ये गाण्यांची संख्या ही कमी असल्याने व वाजवी खर्च होत असल्याने दहा ते पंधरा कॅसेटचा खर्च हा मेमरी कार्ड व पेन ड्राईव्ह आता सहजपणे वाचवत आहे. मग राहिला तो आवडत्या गाण्याचा विषय, तर ते सहजपणे नेटवरती जुने व नवीन गाणे व पिक्चर्स सहज मिळत आहे. त्यामुळे गीत प्रेमिकांचा या नवीन शोधांकडे सध्या कौल लागलेला आहे. त्यामुळे कालांतराने सीडी व कॅसेट्स आपल्याला आता दिसणार नाहीये.
गाण्याची आवड असणाऱ्यांना किंवा रसिकांसाठी कालांतरापासून कॅसेट आणि सीडी उपलब्ध होत्या. कॅसेटमध्ये आठ ते दहा गाणी आणि सीडीमध्ये चाळीस गाणी येत होते. परंतु वाढत्या तांत्रिकनुसार पीडी असेल किंवा मेमरी कार्ड असेल असे साधन उपलब्ध झालेले आहेत. यामध्ये जवळजवळ पाचशे ते सहाशे गाणे आणि आठ ते दहा पिक्चर सध्या उपलब्ध होत असतात. त्यामुळे सध्या नागरिकांचा व यंग जनरेशनचा ओढ या ठिकाणी लागलेली आहे. म्हणून जगातून किंवा जळगाव जिल्ह्यातून बाह्यकाल होणाऱ्या ह्या सीडी आणि डीव्हीडी आता यंदा आपल्याला दिसणार नाहीये. दुकानदारांमध्ये सुद्धा या ठिकाणी नाराजगी व्यक्त होऊन राहिलेली आहे. दोन पैसे मिळणारे साधन या ठिकाणी बंद होत असल्यामुळे सध्या नाराजगी व्यक्त दुकानदारांकडून होऊन राहिली आहे. कॅमेरामॅन संजय चौधरीसह विशाल सूर्यवंशी, न्यूज महाराष्ट्र.